सिध्दनेर्ली येथे शिवजयंती निमित्त रक्तदान शिबिर संपन्न. सिद्धनेर्ली, तालुका कागल येथील संयुक्त शिवजयंती उत्सव समिती, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सिद्धनेर्ली यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दान करूया रक्ताचे ऋण फेडून समाजाचे या टॅगलाईनखाली बिरदेव मंदिरात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 75 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये प्रामुख्याने 65 तरुण व 10 महिलांनी रक्तदान केले. शिबिराची सुरुवात तालुका कृषी अधिकारी यशोदी पोळ यांच्या शुभ हस्ते शिवरायांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यावेळी सिद्धनेर्लीमधील आशा स्वयंसेविका शोभा आगळे, शीतल आगळे, मोहिनी गोनुगडे, सविता आडोरे, दीपाली आगळे, अंबुताई पोवार, सुजाता मगदुम या करत असलेल्या आरोग्यविषयक कामाबद्दल शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी तालुका कृषी अधिकारी यशोदी पोळ यांनी कृषीविषयक मार्गदर्शन करताना सोयाबीन पेरणी कशी करावी याचे प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. यावेळी समितीच्या वतीने रक्तदात्यांचा 2 लाख रुपयांचा प्रधानमंत्री सुरक्षा विमा उतरवण्यात आला. तसेच रक्तदात्यांना छत्रपती शिवराय समजून घेताना हे तुकाराम महाराजांचे वंशज हबप शिरीष महाराज मोरे यांचे पुस्तक भेट देण्यात आले. या आयोजित केलेल्या शिबिरात मंडळातील शिवभक्तांसह गावातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.